हत्तीण नव्हती ती आमच्या कोणाची तर मैत्रीण आहे, कोणाची तर आई आहे, कोणाची तर दीदी आहे, कोणाची तर बहीण आहे.
हत्ती म्हणजे आमच्या नांदणी गावचा देव आहे.
ही माधुरी म्हणजे एक आमची नांदणी गावची शान आहे. माधुरी म्हणजे आमच्या गावची एक लेक असल्यासारखीच आहे सर.
माधुरी म्हणजेच महादेवी नावाच्या हत्तीणीसाठी कोल्हापूरच्या नांदणी गावातल्याच नाही तर आजूबाजूच्या गावातल्या लोकांच्याही भावना तीन दिवस उलटून गेले तरी तीव्र आहेत. अठ्ठावीस जुलैला मठातल्या हत्तीणीला गुजरातच्या Vantara संगोपन केंद्रात नेण्यात आलं. तिचं वनतारात स्वागत झाल्याचे व्हिडिओही प्रसिद्ध झाले आहेत.
तुमच्या गावाच्या हत्तीणीला परत गावात आणण्यासाठी सगळ्या लोकांची एकच भावना आहे, काहीही करायला लागू दे पण हत्तीणी परत घेऊन यायचं.
हत्ती नेतो म्हणून ते आल्यापासून आम्हाला रात्रभर झोप झोप लागेना झाली. असं भिंतीला उठून बसायला लागलोय आम्ही. आमचं हत्ती आम्हाला परत यायला पाहिजे बघा. होय, तुमच्या सात वेळा पाया पडून सांगतोय आम्ही. हत्ती म्हणजे आमच्या नांदणी गावचा देव आहे आणि तेव्हापासून आमचं महाराज अगदी गांगरले.
दोन ते तीन दिवस झाले हत्ती गेल्यापासून सर्व लोकांच्यात एक नैराश्याचे वातावरण आहे. सर्व लोक एक घरातला व्यक्ती गेल्यानंतर जी परिस्थिती घरामध्ये उद्भवते त्या पद्धतीचं लोकांचं वातावरण आहे.
नांदणी इथल्या जैन धर्मियांच्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाकडे गेल्या पस्तीस वर्षांपासून ही महादेवी हत्तीण होती. पेटा संस्थेच्या याचिकेवरून सर्वोच्च न्यायालयानं हत्तीणीला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते. यानंतर हत्तीणीला मठातून निरोप देताना लोक भावूक झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू दे, आंबेडकर जयंती असू दे, हनुमान जयंती असू दे, रामनवमी असू दे, मोहरम असू दे, अशा सगळ्या सणांच्यामध्ये जिथं जिथं, कारण हत्तीला शुभचिन्ह मानलं जातं आहे आणि देवाप्रमाणे त्याची आम्ही पूजा करत होतो, तर सगळ्या शुभ गोष्टीमध्ये, अशा चांगल्या गोष्टीमध्ये त्याचं उपस्थिती असायचं, सर्व धर्मियांचं प्रेम त्याला मिळत होतं.
सात वर्षांपासून या हत्तीणीचे माहूत म्हणून काम करणारे इस्माईल महाद दुःखी आहेत. आता मोकळ्या शेडमध्ये हत्तीणीच्या आठवणी सांगताना त्यांचे डोळे पाणावतायत.
हमारा बहुत फीलिंग होगा साहब, हमारे बहुत तकलीफ हो रहा है, बहुत परेशानी हो रहा है, हमारे को खाना मन नहीं लगता, नींद नहीं आ रहा है। हमारे से इधर से जगह भी हमारे कमेटी वाले बोल रहे मैं गाँव जाता हूँ छोड़ देगा तो नहीं छोड़ रहे। अभी मन भी मेरा बहुत तकलीफ हो रहा साहब इधर। जैसा घर में आपका बेटा रहा और दो दिन चले गया तो कैसा आपको परेशानी होती, ऐसा हमारे को भी माँ माँ गुम गई क्या समझे।
काय कमतरता होती आमच्याकडं? तीस एकर त्याच्यासाठी गवत आहे खायला.
दररोज कमीत कमी तीस किलो सोजी घालत होतो आम्ही त्याला खायला. शिवाय आणि गावात इकडं तिकडं प्रत्येक बाजारात, नुसता नांदणी बाजार नव्हे, टोटल ह्या पंचक्रोशीत जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक बाजारामध्ये हत्ती फिरतो. प्रत्येकाने त्या हत्तीच्या वाटणीचं ते काढूनच ठेवायचो, कारण हत्ती येणार, त्याचं त्याचं ते हिस्सा त्याला द्यायचंच ते.
Vantara संस्थेनं हत्ती काढून घेतल्याचा आरोप करत नांदणीकरांसह पंचक्रोशीतील हत्तीप्रेमींनी अंबानींच्या उत्पादनांवर बहिष्कार घातलाय. नांदणी आणि आसपासच्या गावांमध्ये इतर मोबाईल कंपन्यांनी आपले आउटलेट चौका चौकात उघडलेत. त्या ठिकाणी Jio नंबर पोर्ट करण्यासाठी हत्तीप्रेमींची गर्दी पाहायला मिळतेय.
हा, हे आंदोलनच आहे आणि हे आंदोलन असंच राहणार. जोपर्यंत आमचा हत्ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करतच राहणार.
ज्यांना माणुसकीची किंमत नाही त्यांना काय उपयोग आमचं काय, मग त्यांचं घ्यायचंच कशाला? हे बदल बदल म्हणून सांगायची काय गरज नाही. आम्हाला कुठली वस्तू कुणाच्याही माहितीच आहे आणि हेच काय हर एक गोष्ट बदलणार आहे.
सगळं आम्ही Jioचं का Jio Hotstar सगळं डिलीट केलंय आम्ही. काय आमच्याकडे नाही आहे Jioचं कार्ड, तर आम्ही काय सगळं सगळं पूर्ण पोर्टिंग करून टाकलेलंच आहे. आम्ही तेल बी टाकलं नाही, रिलायन्सवर जाऊन तेल बी टाकलं नाही आम्ही, सगळं सगळंच बॅन करून टाकलंय.
लोकांच्या आंदोलनाची दखल घेत वंताराच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जैन मठाच्या स्वामींसोबत एक ऑगस्टला बैठक घेतली.
म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सीओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली. विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा ज्या वेळेला दोन्ही खासदारांनी सांगितल्या, त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हत्तीने आपली सुपूर्द केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे. आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामधले ज्या काही लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा, त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदणी मठाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे, त्यासाठी दोन्ही बाजूनं, एका बाजूला राज्य शासना केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे, ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला संमती देणार आहे.
आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वनतारा प्रशासनानं हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. वनतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमा भागातल्या सातशे त्रेचाळीस गावांमधले भाविक नांदणीच्या या जैन मठाशी जोडलेले आहेत. या मठाच्या मुख्य स्वामींवर त्यांची श्रद्धा आहे. या मठाकडे महादेवी हत्तीणीचं पालकत्व होतं. त्यामुळे या हत्तीणीसाठी ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई लढले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.